Audio Jungle.
भीम आर्मी संघटनेच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. सव्वीस जून रोजी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त भीम आर्मी संघटना परभणीच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील सुपर मार्केट परिसरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सखाराम तात्या टेकुळे, आंबेडकरी चळवळीचे नेते चंद्रकांत तात्या लहाने, कोरोना योद्धा मनपाचे स्वच्छता निरीक्षक किरण गायकवाड, डिजिटल मीडिया परभणीचे महानगराध्यक्ष राहुल वहिवाळ, भीम आर्मीचे परभणी जिल्हा प्रमुख चंद्रशेखर बनसोडे हंडोरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत भीम आर्मीचे शहराध्यक्ष पवन कौसडीकर तसेच उपजिल्हा प्रमुख किरण मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. दलित, शोषित, वंचित घटकांना छत्रपती शाहू महाराजांनी सर्वात प्रथम आरक्षण देऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मोलाचे कार्य केले आहे. समाजातील तळागाळातील लोकांना शाहू महाराजांनी न्याय दिला आहे. लोककल्याणकारी राजे म्हणून त्यांनी केलेले कार्य आपण आत्मसात करावे, असे उपस्थित मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनुयायांना सांगितले की छत्रपती शाहू महाराजांची जयंती ही दिवाळी सणासारखी साजरी करा. त्या अनुषंगानेच भीम आर्मी संघटनेच्या वतीने जिल्हा प्रमुख चंद्रशेखर बनसोडे यांच्या नियोजनाखाली हा अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी सुरेंद्र वाघमारे, पवन कौसडीकर, किरण मोरे, प्रताप धबाले, कुमार कांबळे, प्रवीण भराडे, भीमराव कांबळे, विनोद भराडे, सचिन सातपुते, बाळासाहेब जाधव, आचार्य सर यांच्यासह भीम आर्मी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.